महाराष्ट्राचं राजकारण हे फार विचित्र दिशेने चाललेलं आहे. कोण कोणाला टोप्या घालतंय आणि कोण कोणाच्या टोप्या उडवत आहे, कोण कोणाला गुगली टाकतंय आणि कोण स्वतःच हिट विकेट होत आहेत, हे पुन्हा एकदा समजून घ्यावं लागेल. खरं म्हणजे ज्या एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राचं सरकार पाडलं, बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी नाही जायला पाहिजे. महाराष्ट्रातल्या लोकांसमोर आम्ही कोणत्या तोंडानं जाणार? पण ज्याने महाराष्ट्राची वाट लावली, ज्याने ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो, त्यांच्याबरोबर जे लोक खुलेआम बसलेले आहेत जाऊन, तर त्यांना अशा प्रकारचे सन्मान आपल्या हातून देणं हे महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावणार आहे.
Eknath Shinde यांनी महाराष्ट्राचे तुकडे केले, एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्रासोबत गद्दारी केली, शिंदे यांनी महाराष्ट्रामध्ये पक्ष फोडले, महाराष्ट्रातल्या मतदारांसोबत बंडखोरी केली. शिंदे यांचा सन्मान करणं आणि तेही शरद पवारांनी महाराष्ट्राला अजिबात पटलेलं नाही आणि त्याचं उत्तर शरद पवारांना द्यावं लागेल. कारण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण झालं, ज्या पद्धतीचा उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला, शिवसेना फोडली, महाराष्ट्रासोबत शुद्ध झालेली ती गद्दारी आहे आणि राजकीय बंडखोरी आहे. अशा व्यक्तीचा सन्मान पवारांच्या हस्ते करणं हे महाराष्ट्राला पटलेलं नाही, असं रोखठोक आणि सडेतोड त्या ठिकाणी उत्तर आणि सनसनीत टीका संजय राऊत यांनी केली. महादजी शिंदे यांच्या नावाने एकनाथ शिंदे साहेबांना पुरस्कार ज्योतिरादित्य शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये आणि सदू शिंदे यांच्या जावयाकडून देणं हे महाराष्ट्राला अजिबात पटलेलं नाही. ते शिंदे इमानदार होते, त्या शिंदेचा आणि ह्या शिंदेचा अजिबात संबंध नाही, परंतु हे जुळवलं कसं गेलंय याचा प्रश्न राऊतांना पडला. राऊत पुढे असं म्हणतात की दिल्लीमध्ये एकनाथ शिंदे साहेबांना जी शिंदेशाही पगडी घातली, एकनाथ शिंदे साहेबांचा जो सन्मान केला हा शिंदेचा सन्मान नसून अमित शहा साहेबांचा सन्मान आहे. कारण अमित शहांच्याच मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रामधला एक संघर्ष करणाऱ्या शिवसैनिकांचा पक्ष फोडला, अर्थात शिवसेना फोडली. उद्धव ठाकरेंना सत्तेतून पायउतार केलं गेलं. उद्धव ठाकरेंचे आमदार ज्यांनी पळवले, खासदार ज्यांनी पळवले, शिवसैनिक ज्यांनी पळवले, अशा माणसाचा सन्मान होणं हे महाराष्ट्राला सहन न होणार आहे. आणि ज्यांनी शिवसेना फोडण्यासाठी पाठीमागून प्रयत्न केले ते म्हणजे अमित शहा. उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली असं नाही, तर शरद पवार यांची सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस फोडली गेली अजित पवारांच्या माध्यमातून. त्याचे सुद्धा सर्वे सर्व आहे अमित शहा आहेत. आणि मग जो एकनाथ शिंदेचा सन्मान आहे थेट तो अमित शहांचा आहे, अशी टीका त्या ठिकाणी संजय राऊतांनी केली. महाराष्ट्रामध्ये शरद पवारांना आता उत्तर द्यावं लागेल असा प्रतिसवाल सुद्धा राऊतांनी केला. राऊतांना शिंदेचा सन्मान केल्यामुळे ज्या पद्धतीच्या मिरच्या झोंबलेल्या आहेत किंवा शिवसेनेला अजिबात शरद पवार साहेबांच्या हस्ते एकनाथ शिंदेंना जो काही सन्मान करण्यात आलेला आहे, महाविकास आघाडीमध्ये धुसफूस सुरू झालेली आहे आणि याच प्रमुख मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. मित्रांनो, सन्माननीय हितचिंतकांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक कर स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही ह्या लाडक्या युट्यूब चॅनलला जॉईन करा. तुमच्या आर्थिक सपोर्टमुळे सुद्धा आपण अजून चांगल्या पद्धतीनं डेव्हलप करू शकतो. ती ताकद तुम्ही पाठीशी उभं करा, एवढी माफक अपेक्षा आहे. महाराष्ट्रामध्ये जे राजकीय पटलावर, राजकीय स्पीचवर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं गुगली टाकतात ते म्हणजे शरद पवार. शरद पवारांच्या माध्यमातून शरद पवारांचं राजकारण मला कळालंय असा एकही माणूस सांगू शकत नाही. ज्या कार्यक्रमाला शरद पवारांना फोन करून जरी सांगितलं जाऊ नका तरी ते जातात, कारण त्यांनी कुणाला तरी शब्द दिलेला असतो, त्यांच्या जीवावर त्यांनी कार्यक्रम लावलेला असतो आणि कार्यक्रमाची चर्चा कार्यक्रमाच्या विरोधात असलेल्या लोकांना किंवा विरोधी कार्यक्रमामध्ये जाऊन तिथं सहभागी होणं याचा अर्थ तो मेसेज त्यांनी ज्यांना द्यायचा तो दिलेला असतो आणि चर्चा घडून येते.
नागरी समस्याची जाण असणारा मुख्यमंत्री, महाराष्ट्राची जाण असणारा मुख्यमंत्री, विकासाच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणारा मुख्यमंत्री, महाराष्ट्राच्या तरुणांना किंवा लोकांना संधी देणारा मुख्यमंत्री, कार्यकर्त्यांना सुखदुःखात सहभागी होणारा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांची त्या ठिकाणी ओळख आहे. आणि खरंच जर समस्या दूर करायची असेल, विकास करायचा असेल तर विकासाचं, नागरी समस्याचं दुसरं नाव म्हणजे एकनाथ शिंदे आहे, कारण त्यांच्याकडे दूरदृष्टी आहे, असं सगळं वक्तव्य शरद पवारांनी केलं. दिल्लीमध्ये जर पाणी गरम झालं तर देशभर पाणी त्या ठिकाणी गरमच होतं, हे वेगळं सांगायची महाराष्ट्राला गरज नाही. ज्या एकनाथ शिंदेंना गुवाहाटी फेम म्हणतात, पन्नास खोक्यासाठी सगळे आमदार विकले गेले म्हणतात, संजय राऊतांच्या माध्यमातून या न त्या कारणाने प्रचंड टीका त्या ठिकाणी एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांवर केली. अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये त्यांना मिळालेली संधी आणि महानगरपालिका नवी मुंबई, महानगरपालिका ठाणे आणि महानगरपालिका मुंबई सुद्धा किंवा उपनगर याच्यामध्ये विकासाची पेरणी ज्या पद्धतीने एकनाथ शिंदेनी केली तीच शरद पवारांना आवडली, म्हणून शरद पवारांनी एकनाथ शिंदे साहेबांचं कौतुक केलं. जरी ते आज मुख्यमंत्री नसले, उपमुख्यमंत्री असले तरी त्यांना जाण आहे आणि त्यांना सगळं माहिती आहे असं शरद पवारांनी सांगितलंय. संजय राऊतांना शरद पवारांनी ज्या पद्धतीचं कौतुक एकनाथ शिंदे साहेबांचं केलंय ते अजिबात पटलेलं नाही. संजय राऊतांनी सनसनीत त्या ठिकाणी रोखठोक टीका केली आणि सांगितलं शरद पवारांना गुगली टाकता येते एकनाथ शिंदे म्हणाले, परंतु ती गुगली कुणासाठी चांगली असते आणि कुणासाठी वाईट असते हे अजून समजलेलं नाही. परंतु शिंदे साहेबांचे लोक असं म्हणतात की संजय राऊतांना काम नाही किंवा संजय राऊत हेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे विभक्त होण्यासाठी किंवा वेगळे होण्यासाठी कारणीभूत आहेत. शिवसेना फुटण्यासाठी किंवा आमदार पळून जाण्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी संजय राऊत का कारणीभूत आहेत. आणि उद्धव ठाकरेंना वाटतं की माझ्या शिवसेनेची खरी जर तोप कोण असेल, कुणी जर पक्ष टिकून ठेवला असेल किंवा कार्यकर्त्यांना शिवसैनिकांना बळकटी दिली असेल ते म्हणजे संजय राऊत. तुम्ही ज्या चष्म्यातून आणि ज्या नजरेतून संजय राऊतांना पाहाल त्याच चष्म्यातून तुम्हाला संजय राऊत तसे दिसतील. पण मला असं वाटतं अडचणीच्या काळात आपल्या पक्ष नेतृत्वाच्या जो जो पाठीशी राहतो तोच खरा असतो. संजय राऊतांनी प्रामाणिकपणे बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा राजकीय वारसा पाहिलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे कोणासोबत जायचं आणि कोणाच्या पाठीत खंजीर खुपसायचा.
पण घाबरले ना आणि सगळे एकदम ऍक्शन मोडवर आले. एकनाथ शिंदे साहेबांची लोक किंवा भाजपची लोक किंवा अजून कोण, याच्यातून एकच गोष्ट स्पष्ट होते की महाराष्ट्रामध्ये तीन वर्षापूर्वी जी गुवाहाटी ट्रिप झाली होती आणि एकनाथ शिंदे यांनी जे आमदार पळवले होते, शिवसेनेला इतके जिवारी लागले, इतके जिवारी लागले, इतके जिवारी लागले की उद्धव ठाकरे तर मुख्यमंत्री पदावरून पाय उतार झालेच, परंतु सगळे बऱ्यापैकी मॅक्झिमम आमदार अर्थात चाळीस आमदार हे फक्त एकट्या एकनाथ शिंदेनी पळवले. भाजपचे सगळे श्रेष्ठ नेते त्यांच्या पाठीशी होते, म्हणून गुवाहाटीला जाण्यासाठी सुरत मार्गे गुवाहाटीला ज्यांना कुणाला मुजरा करायचा आहे ह्या सगळ्या लोकांनी केला आणि सत्ता परिवर्तन झालं हे तुम्हाला माहिती आहे. परंतु महादजी शिंदे कोण होते? साताऱ्यातून किती मुख्यमंत्री झाले? साताऱ्यातली लोक कशी आहेत याच्यावर थोडा प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करू. यशवंतराव चव्हाण साहेब असतील किंवा मुंबई राज्य ज्या वेळेस होतं त्यावेळेस त्या मुंबई स्टेटमध्ये सुद्धा पहिले मुख्यमंत्री किंवा त्यावेळेचे तत्कालीन हे सातारा जिल्ह्यातलेच होते. त्याच्यानंतर यशवंतराव चव्हाणांनंतर पृथ्वीराज चव्हाण सातारा जिल्ह्याचेच मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभले. पण दोन चव्हाणांच्या मध्यामध्ये शरद पवार नावाचा व्यक्ती सुद्धा आहे, ज्यांनी त्याच जिल्ह्याचं प्रतिनिधित्व किंवा जन्म जिथं घेतलाय, ज्या जिल्ह्याची ओळख आहे ते म्हणजे शरद पवार, हे सुद्धा तिथूनच त्या ठिकाणी जन्माला येऊन किंवा तिथल्या लोकांच्या आणि इतर सगळ्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने शरद पवार सुद्धा त्या ठिकाणी मुख्यमंत्री झाले. आणि त्याच्यानंतर शेवट आता एकनाथ शिंदे त्या ठिकाणी मुख्यमंत्री झाले. म्हणजे सातारा जिल्ह्याच्या मुख्यमंत्र्याची यादी फार पूर्वीपासून आहे, परंतु सगळे वेगळ्या वेगळ्या विचारधारेशी पक्षाशी कनेक्ट झाल्यामुळं रस्ता आणि वाटा सगळ्यांच्या वेगळ्या झाल्या. त्याच्यात परत एकदा दोन हजार बावीस तेवीसच्या दरम्यान जी एकनाथ शिंदे साहेबांनी पोकळी भरून काढायची होती सातारा जिल्ह्याची, ती त्या ठिकाणी भरून काढली असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. मला एवढंच सांगायचंय, संजय राऊतांनी जी भूमिका मांडली, जी भाषा वापरली ती इतकी योग्य आहे की दुसऱ्याचे पक्ष फोडून, कार्यकर्ते फोडून तुम्ही तुमचे घर भरू शकणार नाही, दुसऱ्याच्या जीवावर तुम्ही पैसे कमवाल एवढंच.
परंतु ज्यावेळेस समाधानाच्या आणि चांगल्या गोष्टीची गरज येते त्यावेळेस ही सगळी बाकीची माणसं अचानक साथ सोडतात आणि ते आपण समजून घेणं गरजेचं आहे, ते लक्षात ठेवणं सुद्धा गरजेचं आहे. आणि सत्ताधारी असो किंवा विरोधक, हे सगळे एका माळेच्या मनी असले जरी आपण पर्याय म्हणून त्या ठिकाणी वेगळी लोक संघर्ष करून पुढे गेली पाहिजे. मला या माध्यमातून हे सांगायचं होतं. महादजी शिंदे पराक्रमी होते. शिंदे होळकरांचा इतिहास उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. या महान महापराक्रमी मराठा योद्ध्याचं त्या ठिकाणी स्मरण ठेवण्यासाठी त्या शिंदे कुटुंबाच्या वतीनं ज्योतिरादित्य शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शरद पवार साहेबांनी एकनाथ शिंदे यांना सन्मानित करणं, गौरव करणं किंवा त्यांना पुरस्कार देणं सुद्धा हे सामाजिक राजकीय परंपरेला, धार्मिक राजकीय परंपरेला धक्का देणारे असेल. कारण वेगळ्या वेगळ्या विचारधारेची लोक तिथं बसलेली आणि कार्यक्रमाला आलेली असतात, त्या सगळ्यांची दिशाभूल तर झाली नसेल का, हा संशोधनाचा विषय. परंतु एक गोष्ट महत्वाची आहे की सगळ्यांनी झाडून जसं आपल्या वैयक्तिक कामासाठी आपण लागतो, तसंच राजकारणातून समाजकारणाचा मार्ग काढून तो सुद्धा टिकून ठेवला पाहिजे, या मताचा मी आहे, म्हणून मी आपल्या समोर आलेलो आहे. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये शरद पवार बरं बोलण्यापेक्षा खरं कधीच बोलत नाहीत. शरद पवार साहेब नेहमी खोटं त्या ठिकाणी बोलतात आणि त्याचं मार्केटिंग करतात. मुद्दा तिथंच येतो, मुद्दा तीच गोष्ट आहे. मग ग्रेट कोण ठरलं? एकनाथ शिंदे ग्रेट ठरले, ज्योतिरादित्य शिंदे ग्रेट ठरले का शरद पवार साहेब ग्रेट ठरले? हा ज्याचा त्याच्या नजरेतून पाहण्याचा आणि चष्म्याचा विषय आहे. परंतु जी गोष्ट घडली ती गोष्ट महाराष्ट्रामध्ये इतकी मोठ्या प्रमाणात राजकीय पटलावर गाजते की गद्दारांचा पुरस्कार देणं, गद्दारांना त्या ठिकाणी सन्मानित करणं, वाईट वृत्तीच्या आणि प्रवृत्तीच्या लोकांना त्या ठिकाणी सन्मान करणं हा त्या शिंदेचा अवमान आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कदाचित याची सूचना त्या ठिकाणी द्यायची असेल एवढंच. बाकी कोणी कोणाचा सन्मान करावा आणि कोणाला पुरस्कार द्यावा हा ज्याचा त्याचा विषय आहे. फक्त दुःख एवढंच वाटतं, ज्या मतदारसंघातून लोकप्रतिनिधी निवडून आले तिकडं पाठीमागं वळून बघायला तयार नाहीत आणि स्वतःच्या मुलासाठी दोन तासामध्ये कायद्याचा बे म्हणजे बेकायदेशीर पद्धतीनं वापर करून स्वतःच्या मुलाच्या अपहरणाच्या विरोधात लगेच गुन्हा दाखल करणं हा सुद्धा फार संशयास्पद बाब आहे. याचा आयुक्त सगळ्या खात्याचे, सगळ्या पद्धतीचे लोक आणि खास करून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री जे सत्तेत बस बसलेले आहेत त्या सगळ्यांना विनंती आहे, महागाई कमी करा, महागाई कमी करा, महागाई कमी करा. महागाई कमी केल्याशिवाय लोक तुमच्यावर अजिबात विश्वास ठेवणार नाहीत, कोणावरच विश्वास ठेवणार नाहीत. सत्ताधारी पक्षांकडे फिरून फिरून लोक येऊन आता ब्रिगेडशी परत जॉईन होत आहेत, हजारोंच्या संख्येने होत आहेत. त्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्षांनी महाराष्ट्रभर दौरा काढला आहे. हे सगळं आपल्याला डोळ्यांनी पाहायचं आहे आणि परिवर्तन घडायचंय, घडवायचंय आणि तो आपल्याला आपलं काम करायचंय. धन्यवाद.